करवीर तालुक्यातील हळदी इथल्या शिवाजी चौक परिसरामध्ये अस्ताव्यस्त वाहनं पार्किंग केली जात आहेत. त्यामुळे Kolhapur राधानगरी रस्त्यावर नेहमी वाहतुकीची कोंडी होतीये. त्यामुळे हा चौक धोकादायक बनलाय. या चौकात अपघात होऊन कुणाचा तरी बळी जाण्या अगोदर प्रशासनानं वाहतूक कोंडी सोडवावी अशी अपेक्षा वाहनधारक आणि प्रवासी करतायत. हळदी हे गाव Kolhapur राधानगरी मार्गावर आहे. या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे करवीरचा पश्चिम भाग बाजारपेठेच्या अनुषंगानं हळदी गावाला जोडलाय. या मार्गावर शिवाजी चौकात Kolhapur राधानगरी आणि Kolhapur हसूर हे दोन रस्ते एकत्र येत असल्यामुळं मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी असते. संध्याकाळच्या वेळेस या चौकामध्ये रस्त्याच्या दुतर्फा असलेली दुकानं आणि भाजी विक्रेत्यांमुळे ग्राहकांची गर्दी होतीये. या ठिकाणी खरेदीसाठी जाणारे ग्राहक आपली वाहनं रस्त्याच्या बाजूला अस्ताव्यस्तपणे पार्क करत असल्यानं चौकात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होतीये. त्यातून वाहनधारकांमध्ये वादावादीचे प्रकार घडतात. दुसरीकडे हळदी ग्रामपंचायत ते शिवाजी चौक दरम्यान Kolhapur भोगावती रस्त्याचं काम अपूर्ण अवस्थेत आहे. त्याचा परिणाम वाहतुकीवर होत असून वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागतीये. सार्वजनिक बांधकाम विभाग, करवीर पोलीस आणि हळदी ग्रामपंचायत प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन या चौकातील वाहतुकीला शिस्त लावण्याची मागणी होतीये.